माहेरहून 10 लाख रुपये आणून दे म्हणत विवाहितेला वारंवार मानसिक व शारीरिक छळ केल्याची घटना 22 मार्च 2019 ते 22 ऑक्टोबर 2024 पर्यंत विवाहितेच्या सासरी घडली. या प्रकरणी सायली प्रीतम वाडेकर, वयवर्ष 34, राहणार स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पती प्रीतम अनिल वाडेकर, सासू सरला अनिल वाडेकर, सासरे अनिल शांताराम वाडेकर, सर्व राहणार आंबोली, पुणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. यात अधिक माहिती अशी की फिर्यादी या सासरी नांदताना वरील संशयित आरोपींनी फिर्यादीस वारंवार घालून पाडून बोलून अश्लील भाषेत शिवीगाळ करणे, तू आमच्या लायकीची नाहीस, तुझी आम्हाला गरज नाही, आमची मुलगी ठेव व तुझ्या आईकडे जा असं म्हणायचे व आम्ही राहतो इथं, आमची तुझ्यामुळं बदनामी झाली आहे, आम्ही त्यामुळे दुसरीकडे घर घेणार आहोत, आम्हाला तुझ्या आईकडून 10 लाख रुपये आणून दे असं म्हणत शारीरिक व मानसिक छळ केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय.